स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. मी Anitaumate बोलते आणि मी हा व्हिडिओ रात्री का काढते, कारण शांतता असते रात्री, म्हणून मी हा व्हिडिओ रात्री काढते. कारण व्हिडिओ काढायला एकदम शांत पाहिजे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत सोसायटीमध्ये खूप आवाज असतो, त्याच्यामुळं व्हिडिओ काढता येत नाही मला, कारण तो आवाज मिक्स होतो. आणि बरंच काय घरामध्ये पण आपल्या गोंधळ चालू असतो, TV चालू असतो, हॉलमध्ये कूलर चालू असतो, एखादी कामवाली बाई येते, कोणीतरी मध्येच पार्सलवाला येतो किंवा आपली बडबड चालू असते. सकाळची कामं असते, दुपारी थोडंसं आराम करतो आपण. हे आपलं रोजचं रुटीन चालू असतं. त्याच्यामुळे मी म्हणलं संध्याकाळी आपण मस्त व्हिडिओ काढूया म्हणलं. आणि मग काल मी मेहंदी वगैरे भिजू घातली होती, तर आज मी मेहंदी पण लावली, त्याच्यामुळं आज दिवस गेला माझा. तर मेहंदी ही साधी मेहंदी होती, तर छान झाली बघा केस. काल मी तुम्हाला जे जे दाखवलं होतं लाईव्हला ते सगळं साहित्य टाकलं मेहंदीमध्ये आणि लावली, तर खूप सुंदर केस झाले. माझी एवढीच केस होती, एवढी छोटीच होती, तर एवढी एवढी केस वाढलेत बघा केसांना. मेहंदी म्हणजे आपण डाय वगैरे लावतो, तर कधीतरी तुम्ही महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा तरी मेहंदी लावत जावा. साधी मेहंदी आणून त्यात आवळा पावडर वगैरे घालून लावायची, छान होतात केस. कारण स्त्रियांना केस असे एवढे तरी पाहिजे आणि दाट पाहिजे तर छान दिसते. चला मग म्हणलं थोडं बोलूया म्हणलं आपण काहीतरी विषयावर. कसं झालं बघा आपलं जीवन जीवन असतं आपण हा पहिल्या टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात, तिसऱ्या टप्प्यात, चौथ्या टप्प्यात पोहोचत असतो आपण. सगळेच पोचतात है ना, बालपण, तरुणपण आणि म्हातारच्या वयामध्ये ठेपतो आपण, येऊन थांबतो. पण तिथं तिथं काय होते, आपली गडबड होती खूप. कशी गडबड होती मी सांगते तुम्हाला. म्हातारपण आपलं जेव्हा येतं आपल्याला, तर आपल्या शरीराला व्याधी चालू होतात. सगळ्यांचेच नाही, काय काय तंदुरुस्त असतात. मग आपल्या शरीराला व्याधी चालू झाल्यानंतर आपण स्वतःवर कधी कधी चिडचिड चिडचिडपणा करत असतो. तर काही वेळेस घरातले लोक आपल्याला चिडचिड चिडचिड करत असतात. हे साहजिकच आहे. कुणाचा पाय दुखतो, कुणाचा हात दुखतो, कुणाचा पोटाचा त्रास चालू होतो, की अनेक शरीराला व्याधी चालू होतात आपल्या. तर आपण ह्या व्याधीमधून सुद्धा शेवटचा टप्पा पार करत असतो. चला, हे तर आयुष्य आहे, सर्वांना त्यातून जावंच लागतं. पण कसं झालं आजकालचं तरुण पिढीना, सगळ्यांनाही, काही काही घरामध्ये म्हातारे लोक नको वाटायला लागलेत. म्हणजे घरामध्ये म्हातारे लोक नको.
वयस्कर लोकांना नको. फक्त आम्ही तरुण आहोत आणि आम्ही अशीच राहणार तरुण. म्हणजे हे तरुण पिढीला काय वाटतं की आपण म्हातारेच होणार नाहीत. आणि हे जे आपल्या घरातले म्हातारे लोक आहेत ना, हे कधी बाहेर एकदा जातात, म्हणजे एकतरी स्वर्गवास होऊ दे ह्यांचा लवकर, किंवा काही करून ह्यांना एक वृद्धाश्रममध्ये टाकून द्यावं आणि मग आपल्याला पाहिजे तसं राहता येते. अरे जरी म्हातारे लोक घरातून तुम्ही बाहेर काढले तरीसुद्धा तुम्हाला चिडचिडपणा येणारच, आहे का नाही? तुम्ही असं प्रयत्न करून बघा ना की आपलं हे कुटुंब आहे, ह्या कुटुंबामध्ये ह्या व्यक्तीचा पण समावेश आहे, तर तुम्हाला सवय लागते. पण तुम्हाला ते नको आहेत सवयी. तुम्हाला काय मस्त दुपारी आराम करायचा, आपलं काम करायचं. काम तर काय, कोणाकोणाचं ऑफिसचं काम असतं, बाकी सगळ्या बायकाला काम असतात. आणि कुठं ते छोटे मोठे काम करणं म्हणजे ते काम म्हणत नसतात. परत काय आपण म्हणतो, ते कोणी येऊन करून जातं का आपलं, बाहेरचे लोक येऊन करून जातात का, असा प्रश्न पण येतो. आणि ही खूप छोटी छोटी कामं असतात, अशी बोलत बोलत कामं करत असतात ते. एक एक खूप स्त्रिया अशा परफेक्ट असतात. आता मला पण थोडंसं संधिवात असल्यामुळे मला पण तेवढं फास्ट जमना, पण मला आवडतं करायला. पण कसं आता मला पण शरीराला व्याधी चालू झाली, हात दुखतो, जरा जास्त उचलतो माझं मनगट दुखतं, कारण संधिवात जडलं आहे मला. हे मनगट दुखतं, गुडघे पण दुखतेत, पायाचा गोटा पण दुखतो. तर हे माणसाच्या शरीरावरती. पण तरुण पिढीला काय आहे, तुम्ही सवय लावून घ्या ना, पटपट पटपट करायचं. हे काम झालं की हे काम झालं की तुम्ही खूप उशिरा मंद गतीने सांगता करता आणि सगळं एकदम करता. तेव्हाचे तेव्हा कामं केली तर काही कामं नसतात घरामध्ये. मग तुम्हाला ते का होतं, त्रास होतो शरीराला तुमच्या शरीराला आधी काहीतरी व्याधी असतात, त्यातून ह्या कामाचं तुमच्यावर लोड पडल्यासारखं वाटतं. लोड तर काय असतं, एक छोटासा कट्टा असतो, तो इथं ठेवायचं सामान, तिथलं सामान इथं ठेवायचं, पाणी टाकून पुसून घ्यायचं. पण हे काम असतं, खूप असतं असं वाटतं, पण हे काम कसं बोलत बोलत करतं माणूस. एक 5-10 मिनटाचं काम लय असतं, पण तिथं तुम्हाला तासभर लागतो, कारण हाताला स्पीड पाहिजे पाहिजे तेवढं, आणि काम करण्याचं मन पाहिजे तिथं. तुमचं जर काम करण्याचं मनच नाही म्हणजे तुमचं जे चित्त असतं ना, चित्त म्हणजे तुमचं ध्यान दुसरीकडंच असतं. तुमचं ध्यान असतं दुसरीकडं, की आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे, मग असं करायचं आहे.
मग काहीतरी करण्यासाठी संधी कधी मिळते, मग वेळ कधी मिळतो, मग ते प्लॅन करायचं, मग हे प्लॅन करायचं. पण त्यासाठी अनेक तुम्हाला अडचणी येत असतात, पण त्या अडचणी तुमच्या डोक्यामध्ये चालू असतात. अनेक प्रश्नांचा तुमच्या डोक्यात गोंधळ होतो, त्याच्यामुळे तुम्हाला काय करावं सुचत नाही. मग अशामधून तुम्हाला स्वतःला चिडचिड होती, स्वतःला त्रास होतो आणि तो त्रास तुम्ही दुसऱ्यावर थोपून देता, लादून देता, घ्या तुम्हाला त्रास करून घ्या, असं होतं. म्हणून आजच्या तरुण पिढीला वयस्कर म्हातारी माणसं नको वाटेल, पण काही घरात असं नाही पाहिजे. माझ्यासोबत आई पाहिजे, माझे वडील पाहिजे. आम्ही आईवडिलांना बघतो तेव्हा मला खूप छान वाटतं, पण काही घरामध्ये पोरं आईवडिलांना किरकिर करतात, तुम्ही असंच केलं, तुम्ही इथंच ठेवला, तुम्ही असंच वागता, तुम्ही तसंच वागता. एक काळी हा वडील तुम्हाला शिकवत होता की असं करायचं नाही, हे तसं करायचं नाही, हे असं करायचं नाही. आता तुम्ही वडिलांना शिकवता, ज्या वडिलांनी तुम्हाला ते शिकवत शिकवतच मोठे झालेले असतात, तुम्ही त्यांना शिकवता की असं करू नका आणि तसं करू नका, आणि ही इथंच ठेवलं आणि ती तिथंच ठेवलं. अरे ठेवा ना तुम्ही उचलून, काय होतंय मग, हिथलं सामान इथं ठेवायला काय जातंय? पण नसतं ना, तुमची कॅपॅसिटी नसते तेवढ्या अंगामध्ये काम करण्याची कॅपॅसिटी, किंवा तुमचं मन स्थिर नसतं, तुमचं मन भरकटत असतं. मैं इधर जाऊँ, मैं उधर जाऊँ, मैं कहाँ जाऊँ, हे तुमचं मन भरकटत असतं. तुमच्या मनाला एक स्थिरपणा नसतो. त्या भरकटलेल्या मनाला सारखं टेन्शन असतं की आता हे काय करू, आता तिचं काय करू, मग मी पुढचं प्लॅनिंग तुमचं असतं, हे की नाही. कुठंतरी जायचं असतं, कुठंतरी काहीतरी छंद असतो तुमचा, अनेक प्रकारचे छंद असतात, कोणाचे काय कोणाचे काय ते काय सांगू शकत नाही आपण, कारण ज्याची त्याची काम करण्याची हे असतं, स्वभाव असतो माणसाचा. तर अशा प्रकारे आजकालच्या खरंच तरुण पिढीला स्वतःसाठी जगा, पण स्वतःसाठी तर कुठं तुम्ही नीट जगताय. स्वतःच्या शरीराला तुमच्या चेहऱ्यावर इतका विचित्र चेहरा करतात, जसं काय आपण एक 50 माणसाचं स्वयंपाक करतो, 50 माणसाचं काम करतो आणि रोज 100 ताटं धुतो, 100 ग्लास धुतो, 50 वाट्या धुतो असं वाटतं. मोजून लई झाले एक 2-3 ग्लास, दोन चार वाट्या वगैरेच असतात, पण ते ठेवणंसुद्धा खूप मोठं काम असं वाटतं आजकालच्या तरुण पिढीला, तरुण स्त्रियांना. हे कितपत योग्य आहे? तुमचा राग हा तुम्ही दुसऱ्यावर काढता, तुम्हाला होत नाही, तुमच्या शरीरावर तुमची व्याधी असतात. आज तुम्हाला तरुण वयातच एवढ्या व्याधी लागल्यात तर तुमचं म्हातारपण कसं जाईल? आम्ही इथपर्यंत तर येऊन पोचलो, हे आमचं भाग्य म्हणायचं. मग.
तर अशा प्रकारे आपला दिवसक्रम चालू होतो आणि त्याच्यामुळं ते काय होते, म्हातारपण नको वाटत असतं. आणि म्हातारपण कसं असतं, कंटाळते. चहा प्यायला ठेवायला ग्लास इथं, चहा प्यायला पण त्यांनीसुद्धा जरी आपलं वय होत चालले, आपल्या शरीराला व्याधी असतात, तरीसुद्धा आपली वस्तू जिथल्या तिथं ठेवायला पाहिजे. तुम्ही सांगूनसुद्धा ऐकत नाही तर माणसाला चिडचिडपणा येणारच ना. हां, जोपर्यंत तुम्ही चालू शकता, तुमच्या हाताने तुम्ही उचलून ठेवू शकता, तोपर्यंत तर तुम्ही ठेवू शकता. तुम्ही ते बी जर केलं नाही तर मग समोरच्या माणसाला साहजिकच आहे चिडचिडपणा येतो की लहान मुलं आहे त्याला तर कळत नसेल, पण तुम्ही मोठे आहेत, तुम्ही लहान मुलांना सांगायचं असतं, नाही बाबा हे तर ठेवायचं नाही तर ठेवायचं. सांगितल्यानंतर तर माणूस काम करतंच की. तुम्ही सकाळी रोज काय काय जण उशिरा उठतात, मीच उशिरा उठते, स्नान वगैरे करणे, आंघोळ करणे, पण तुम्ही तेच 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 सारखे कपडे घातला, त्या कपड्याला एक एक वास येतो. तुम्ही कितीही धुतले तरी तुम्ही तेच फिरून तेच फिरून जर कपडे घातले असताना सुद्धा कपाट भरले गच्च, पण नाही घालायचं. जाऊ दे, काय होते, काय करता ते ठेवून कपडे. रोज एक साडी घाला ना, स्वच्छ उन्हामध्ये वाळून जाऊ द्या ना धुवून. जे तुम्ही धुवू शकत नाही साड्या नवीन नवीन त्या ठेवा, पण तुम्ही अशा कितीतरी तुमचे कपडे असते, ड्रेस असते जे तुम्ही घालतच नाही. हा ड्रेस असतो वर, 4 दिवसांनी परत तोच ड्रेस घालायचा, 4 दिवसांनी परत तोच घालायचा. एक 4-5 ड्रेस असते तुमची वर आणि भरपूर कपडे असतात, पण तुम्ही घालत नाही. वापरून टाका. मेल्यानंतर कोण घालणार आहे ते कपडे? जिवंत आहे तोपर्यंत अंगावर घालून कपडे घ्या हाऊस पिटून, आणि स्वच्छ तरी वाटेल ना तुम्ही, आपल्याला स्वतःला तरी फ्रेश वाटेल, है की नाही? तेवढं तरी तेवढं तुम्हाला समोरच्या माणसाला वगैरे आनंद वाटेल, हे बाबा मस्त फ्रेश कपडे. आणि जेव्हा तुम्ही फ्रेश मस्त असे कपडे घालता ना तर समोरच्याला पण छान वाटते, फ्रेश वाटते. तर तुम्ही असं काहीच करत नाही, दुसऱ्याला त्रास होतोय समजून घ्यायचं ना. आपण पण म्हातारा झालेले, पण एवढं पण नाही सटकलेलं असतो की की आपल्याला काहीच कळत नाही. कळत असतं आपल्याला. जरा वॉकिंगला जावं, जरा फिरायला जावं, है ना. जर तुमच्याजवळ पैसे असले थोडे तर काहीतरी जर भाजीपाला आणावं, सहज आपलं चालत चालत जाऊन व्यायाम होते तेवढंच. नाही कंटाळवाणा करायचा. मला पण आवडतं खूप काय काय. तर बघा, घरामध्ये ह्यासाठी घरामध्ये वयस्कर माणूस आजकालच्या तरुण पिढीला नको वाटतं, वयोवृद्ध घरात दोन नको वाटतात, कारण त्यांचा स्वभाव हेकट असतो, ऐकत नसतात ते सांगितलेलं. म्हणून ते आजकालच्या तरुण पिढीला घरामध्ये वयोवृद्ध नको.
चिडचिड होती त्यांना, आपल्यामुळं चिडचिड होती त्यांना, असं होतं. पण आपण पण थोडं समजून घ्यायला पाहिजे, जिथली वस्तू तिथं ठेवायला पाहिजे. आवाजाने ओरडायचं, मोठ्याने ओरडायचं, तुम्हाला शुगर झालेली असती, तुम्हाला ऐकायला येत नाही, तुम्हाला मोठ्या मोठ्याने बोलावं लागतंय. त्यापेक्षा तुम्ही जवळ येऊन विचारा, मग आम्ही तुम्हाला हळू बोलू, आम्ही तुम्हाला मोठे बोलणार, तुम्ही तिकडून ओरडणार. मग हे असं प्रकार घरात असल्यामुळे ते नको वाटायला लागलेलं असते. तर माझा हाच मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की तरुण पिढीला तुम्ही पण थोडंसं समजून घ्या, कारण वयाच्या मानाने त्रास होत असते शरीराला आणि परत चालून हा त्रास तुम्हाला पण होणार आहे, हे तुम्ही बघा की ह्यांना आपल्याच आईला वडिलांना असा त्रास होतो, मग आपल्याला पण होऊ शकतो. तर तुम्ही थोडीशी काळजी घेतली तुम्ही सुद्धा तर होऊन जातं सगळं व्यवस्थित. उलटं घरामध्ये आई वडील असणं म्हणजे किती मोठं भाग्य म्हणायचं तुमचं, आहे ना. गर्व अजून, हो माझ्यासोबत आई वडील आहेत असं वाटतं तुम्हाला. तर मला एवढं सांगायचं आहे की वयोवृद्ध लोकांनी सुद्धा सकाळी वॉकिंगला जाणं किंवा घरातल्या घरात व्यायाम करणं, जे आपल्याला खायचं नाही ते खाऊ नये, हे तुम्ही सगळं जर स्वतःच्या स्वतः केलं तर मग कशाला घरात लोकांना चिडचिड होणार आहे, बरोबर आहे की नाही. मग आजचा माझा तोच प्रश्न होता की घरामध्ये वयस्कर माणसं नको का आहेत, त्याचं हे उत्तर आहे आणि मी तुम्हाला ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. चला मग आता मी माझा व्हिडिओ बंद करते. जर तुम्हाला याच्यामधून काय सांगायचं सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Good night.